tv9 live news माहूरगडमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी गणेश राठोड. बघूयाचे विशेष बातमीपत्र. गुंडवळ येथे हातभट्टी दारूचा अड्डा उद्ध्वस्त करून 30 बॉटल देशी दारू जप्त करण्यात आली आहे. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या आदेशानुसार मिशन फ्लॅश आउट अंतर्गत उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार भोंडवे, माहूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देवीदास चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली माहूर तालुक्यात हातभट्टी दारूचे अड्डे उद्ध्वस्त करणे यासह देशी दारूची चोरटी वाहतूक करून विक्री करणाऱ्या गुन्हेगाराविरुद्धच्या मोहिमेअंतर्गत माहूर पोलिसांनी गुंडवळ येथे हातभट्टी दारूचा अड्डा उद्ध्वस्त करून चोरट्या मार्गाने देशी दारू विक्री करणाऱ्यांना पकडून दोघांविरुद्ध गुन्हे दाखल केल्याची घटना दिनांक 28 रोजी घडली आहे. मौजे गुंडवळ येथे एक इसम देशी दारूचा अड्डा उभारत असल्याचे आणि एक इसमाने देशी दारू अवैधरित्या विक्रीसाठी आणून ठेवल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अंतर्गत पोलीस निरीक्षक देवीदास चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके आणि त्यांच्या टीमने अचानकपणे गुंडवळ येथील नाल्या शेजारी धाड टाकली असता हातभट्टीची दारू काढण्यासाठी फसफसते 500 लिटर रसायन आणि इतर साहित्य जमा करून ठेवलेले दिसून आले. त्यामुळे रसायन नष्ट करून दारू बनवण्याचे इतर साहित्य जाळून टाकण्यात आले आणि एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर गुंडवळ येथील एका घरात 30 बॉटल देशी दारूचा अवैध मार्गाने विक्रीसाठी ठेवलेला मिळून आल्याने त्या बॉटला जप्त करून एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हातभट्टीचे रसायन जप्त करून एका विरुद्ध तर देशी दारू अवैधरित्या बाळगल्याप्रकरणी एका विरुद्ध असे दोघांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या कार्यवाहीत पोलीस निरीक्षक देवीदास चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके यांच्यासह police head constable Gajanan Chaudhari, police Naik Prakash Geda, महिला police constable Shivnanda Jadhav, home guard Deshmukh Shinde आणि होमगार्ड चरण चुंगडे सामील होते. Bureau report, TV9 live news, माहूरगडसाठी गणेश राठोड, शेकापूर.